पाऊस बंद झाला असला तरी अलमट्टी धरणात शंभर पॉईंट एकोणसाठ टीएमसी पाणीसाठा झाला असून पंच्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के धरण भरले आहे. म्हणून कोयना धरणातून रविवारी सकाळपासून दहा हजार चारशे क्युसेकने विसर्ग चालू केला आहे. तसेच वारणा धरणातही बत्तीस पॉईंट एकोणपन्नास टीएमसी पाणीसाठा झाला असून चौऱ्याण्णव टक्के धरण भरले आहे. त्यामुळे धरणातून चार हजार सातशे छत्तीस क्युसेक विसर्ग चालू आहे. धरणातून विसर्ग चालू असला तरी कृष्णा वारणा नद्यांची पाणी पातळी स्थिर आहे. मागील आठवड्यात धरण क्षेत्रासह जिल्ह्यात संततधार पाऊस झाला. धरणे तुडुंब भरून ओढे नाले दुथडी भरून वाहत होती. कृष्णा वारणा नद्यांनाही पूर आला होता. पावसाने उघडीप दिल्यामुळे महापुरापासून बचाव झाला. सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी कोयना धरणाची क्षमता एकशे पाच पॉईंट पंचवीस टीएमसीची असून सध्या शंभर पॉईंट एकोणसाठ टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरणात पंच्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणात सध्या बारा हजार चारशे एकोणचाळीस क्युसेकने पाण्याची आवक असून एवढ्यावर धरण शंभर टक्के भरू शकते. म्हणूनच सध्या धरणातून रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून दहा हजार चारशे क्युसेकने पाण्याचा विसर्ग चालू आहे. धरणातून विसर्ग सुरू असला तरी कृष्णा नदीला पूर येणार नाही. नदीची पाणी पातळी वीस फुटाला स्थिर राहू शकते. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून पाण्याची आवक वाढल्यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी रविवारी सकाळी अकरा वाजल्यापासून विसर्ग चालू केला आहे. वक्रद्वाराद्वारे तीन हजार एकशे सहा क्युसेक विसर्ग सुरू केला आहे. तर विद्युतगृहातून एक हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग कायम ठेवून एकूण चार हजार सातशे छत्तीस क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडला आहे. अलमट्टीतून पावणे दोन लाख क्युसेकने विसर्ग. अलमट्टी धरणामध्ये सध्या एकशे तीन पॉईंट चौदा टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरणामध्ये चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणामध्ये दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चाळीस क्युसेकने आवक चालू आहे. म्हणूनच धरणातून एक लाख पंच्याहत्तर हजार क्युसेकने विसर्ग चालू आहे.